बघा, एका संख्येच्या एक छेद दोन भागातून त्या संख्येचा एक छेद तीन भाग वजा केल्यास उत्तर चोवीस, तर ती संख्या कोणती सर? लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हटलंय ती किंवा एक संख्या यक्स समजा. गणिताची मांडणी लक्षात घ्या. एका संख्येच्या एक छेद दोन भागातून त्याच संख्येचा एक छेद तीन भाग वजा केल्यास उत्तर चोवीस, ही मांडणी फक्त जमावी. एका संख्येच्या एक संख्या म्हणजे यक्स, एका संख्येच्या एक छेद दोन भागातून त्याच संख्येचा म्हणून ती संख्या यक्स, एक छेद तीन भाग वजा करायचा म्हणून इथं वजा चिन्ह, वजा केल्यास येणारं उत्तर चोवीस. अशा पद्धतीची ही मांडणी. हा गुणाकार एक गुणिला यक्स यक्स छेदस्थानी दोन, इथं हा गुणाकार एक गुणिला यक्स यक्स छेदस्थानी तीन, समोर चोवीस. आता हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून कसा करतात हो सर? छेद समान, या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार तीन एक्स वजा चिन्ह, या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार दोन एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा म्हणजे तीन आणि दोनचा गुणाकार सहा, समोर चोवीस. लेकरांनो लक्ष द्या. आता हे पद असेच राहू द्या, तीन एक्स वजा दोन एक्स, चोवीस कडे जाताना सहा गुणिला स्वरूपात मांडा, लक्ष द्या. ही वजाबाकी एक्स आणि हा गुणाकार एकशे चौवेचाळीस, एक्स म्हणजे ती संख्या एकशे चौवेचाळीस हे उत्तर. आता या गणिताचा पडताळा लक्ष द्या. या एकशे चौवेचाळीसच्या एक छेद दोन भागातून एकशे चौवेचाळीसचा एक छेद तीन भाग वजा केल्यानंतर येणारं उत्तर चोवीस येते का? पडताळा बघा. हा भाग जातो बहात्तर न, मग आता बहात्तर गुणिला एक वजा चिन्ह, हा भाग तीन चूक बारा दोन आणि तीन आठ चोवीस, अठ्ठेचाळीस गुणिला एक, बघा उत्तर चोवीस येते का? बहात्तर एक बहात्तर वजा अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस, ही वजाबाकी चोवीस येताना दिसते. चार आठ बारा एक तीन आणि चार सात. ओके, पडताळा is correct. ती संख्या कोणती मित्रांनो? एकशे चौवेचाळीस. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके, व्यवहारी अपूर्णांक आणि एक चल समीकरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. आणि काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर ते प्रश्न मला पाठवा, तात्काळ त्या प्रश्नाचं निरसन केले जाईल. ओके.